कोण आहे? अरे कोण आहे? आलो आलो. कोण आहे?
ए, विसरला का रे?
तू तुला सांगितलं होतं ना इथे सारखं सारखं यायचं नाही म्हणून.
मी तुला बोललो होतं ना घर खाली करायचं लवकरात लवकर, कळलं ना वाटतं तुला? आता वाईट परिणाम भोगावे लागतील.
पण मी कुठे जाऊ? हे माझं घर आहे.
ए, काय बोलला
तुम्हाला हात कसा लावला?
ते आता?
कुणी आहे का? दारुगड्या कुणी आहे का? कुणी आहे का? दारुगड्या दारुगड्या कोणी आहे का?
ए, जागेवर हलायचं नाही. हे काय केलं तू?
मी काही नाही केलं, मी काही नाही केलं.
आता हे कोर्टात सांगायचं.
ऐकून घ्या.
तुला भारतीय दंडविधानाखाली खुनाच्या आरोपात अटक केलं जाते. चल पोलीस स्टेशनला.
सारेजण हजर असतील तर कोर्टाच्या कामाची सुरुवात करूया. खटला क्रमांक 456/2025, आरोपी हर्षद गावण विरुद्ध राज्य सरकार.
माननीय न्यायाधीश, मी ॲडव्होकेट निनाद कुलकर्णी या केसमध्ये सरकारी पक्षाचं प्रतिनिधित्व करत आहे.
माननीय न्यायाधीश, मी मायाश्री सावंत हर्षद गावंड याची बाजू मांडणार आहे.
सरकारी पक्ष, कृपया साक्ष सादर करा.
धन्यवाद. माननीय न्यायाधीश, आरोपीने एका व्यक्तीचा खून केलाय. आमच्याकडे ठोस पुरावे आणि प्रत्यक्षदर्शी साक्ष आहे. सर्वप्रथम मी इन्स्पेक्टर नीता वारे यांना साक्ष देण्यासाठी बोलवण्याची विनंती करतो.
हो, परवानगी आहे.
Inspector Neeta, please witness box. Sir, inspector Ware, कृपया तुम्ही न्यायालयाला सांगा तुम्ही घटनास्थळी कशा प्रकारे पोहोचलात आणि काय पाहिलं?
माननीय न्यायाधीश, मला एका अज्ञात व्यक्तीकडून मारामारीबद्दल फोन आला. मी जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा घराला बाहेरून कडी होती. मी जेव्हा दार उघडले तेव्हा एक व्यक्ती मृतावस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडली होती आणि त्या व्यक्तीच्या बाजूला रक्ताने माखलेला चाकू देखील होता. मला पाहून हर्षद घाबरला आणि त्यांनी पळून जायचा प्रयत्न केला, पण मी त्याला जागीच अटक केले.
इन्स्पेक्टर नीता, घटनास्थळी हर्षदला सोडून दुसरी कोणतीही व्यक्ती उपस्थित होती?
नाही, कोणीच नाही. हर्षद एकटाच होता. एकंदरीत परिस्थिती संशयास्पद होती आणि असं दिसत होतं की हर्षदनेच खून केला आहे.
धन्यवाद इन्स्पेक्टर नीता, तुम्ही जाऊ शकता. Point to be noted. माननीय न्यायाधीश, आरोपी घटनास्थळी खुनाच्या हत्यारासोबत एकटा सापडलाय हेच स्पष्ट होत आहे. Your witness please.
Thank you. माननीय न्यायाधीश, मला आधी हर्षदला काही प्रश्न विचारायचे आहेत. परवानगी आहे?
हो, परवानगी आहे.
Thank you. Harshad, नीट शांतपणे विचार करून सांग, ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं?
त्या दिवशी मी घरी एकटाच होतो. तेव्हा तेव्हा अचानक कोणीतरी जोरात दार वाजवलं. मी दार उघडताच एक माणूस घरात शिरला. तो माणूस एका लोकल पॉलिटिशियनचा गुंड होता, जो जो बऱ्याच दिवसापासून मला धमकावत आणि त्रास देत होता. त्या पॉलिटिशियनला आमचं घर जबरदस्तीने खाली करून तिथे एक बार बांधायचं होतं. तो माणूस माझ्यावर ओरडायला लागला आणि त्यांनी मला ढकललं.
त्या व्यक्तीचं वागणं आक्रमक होतं. त्याने चाकू काढला आणि मी फक्त त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मी त्याचा हात धरला आणि त्याला अडवलं, तो चाकू जमिनीवर पडला. अचानक अचानक त्यावेळी लाईट आली. तेव्हा मी जाणवलं की कुणीतरी घराचा दरवाजा बंद करून बाहेरून कडी लावली.
पॉइंट टू बी नोटेड न्यायाधीश. याचाच अर्थ खून झाला तेव्हा हर्षद आणि मृत व्यक्ती यांच्याशिवाय घरात दुसरी व्यक्ती देखील होती, जी अंधारामुळे दिसली नाही. हर्षद फक्त स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता.
ऑब्जेक्शन. माननीय न्यायाधीश, घटनास्थळी हर्षद शिवाय दुसरं कोणी नव्हतं. माझ्या सहकारी वकिलाकडे दुसरा कोणताही पुरावा नाहीये हे सिद्ध करण्यासाठी.
मग तो दरवाजा आपोआप लागला होता?
कदाचित वाऱ्याने बंद झाला असेल.
हे काय आहे न्यायाधीश?
माननीय न्यायाधीश, हर्षद खोटं बोलतोय, स्वतःला वाचवण्यासाठी खोटी कहाणी रचतोय.
Objection sustain.
माझा कोणालाही मारण्याचा हेतू नव्हता. मी फक्त स्वतःला वाचवत होतो.
माननीय न्यायाधीश, मला आरोपीला काही प्रश्न विचारायचे आहेत.
हो, परवानगी आहे.
हर्षद, जर तू निर्दोष होतास तर पोलिसांना लगेच का नाही कळवलंस? पोलीस आल्यावर तू पळून जाण्याचा प्रयत्न का करत होतास?
मी घाबरलो होतो. मला वाटलं त्या माणसाला माझ्या हाताने चाकू लागला आणि तो मेला. कुणीही माझ्यावर विश्वास ठेवला नसता, म्हणूनच मी पळून जाण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे तू मान्य करतोयस त्या व्यक्तीचा मृत्यू तुझ्याच हातून झालाय?
नाही, तो एक अपघात होता. माझा उद्देश त्याला ठार मारण्याचा नव्हता.
माननीय न्यायाधीश, अपघात असो व हेतुपूर्व गुन्हा, मृत्यू झालाय आणि दोषही स्वीकारला गेलाय. समाजात कायद्याचा आदर राखण्यासाठी कोर्टाने कठोर निर्णय घेणे आवश्यक आहे.
माननीय न्यायाधीश, फक्त परिणाम नाही तर हेतू देखील महत्वाचा आहे. हर्षदने जे केलं त्याच्या आत्मसंरक्षणासाठी केलं आणि शिवाय हे सिद्ध नाही होत की खून त्याने केलाय, कारण घरात तिसरी व्यक्ती देखील होती.
त्याचा कोणताही पुरावा नाहीये आणि असा प्रत्येक जण गुन्हा करून भावनेच्या आधारावर सुटू लागला तर कायद्याचं काय होईल?
कायदा हा संवेदनशील असावा लागतो आणि हे प्रकरण त्याचं उत्तम उदाहरण आहे.
संवेदनशील याचा काय अर्थ आहे?
ऑर्डर, ऑर्डर. शांततेचा भंग होऊ देऊ नका. कोणताही संवाद न्यायालयाच्या मर्यादेत असावा हे विसरू नका.
सॉरी.
सॉरी. माननीय न्यायाधीश, मी आता इन्स्पेक्टर नीता वारे यांना साक्षीसाठी बोलावण्याची परवानगी मागते.
परवानगी आहे.
इन्स्पेक्टर नीता, तर कोर्टाला सांगा, नोकरी सोडून आणखीन काय सोर्स आहे तुमच्या कमाईचा?
ऑब्जेक्शन! याचा काय संबंध आहे?
संबंध समजेल, जरा धीर धरा.
Objection overrule.
मग सांगा मॅडम, काय सोर्स आहे तुमच्या कमाईचा?
हा काय प्रश्न आहे? काहीच नाही. मी एक इमानदार पोलीस ऑफिसर आहे. मी फक्त माझं काम.
बरं, इमानदार, छान. मग त्या पॉलिटिशियनच्या घरी भाजीपाला ने आण करायला जाता वाटतं.
Objection!
Objection sustain. Please relevant प्रश्न विचारावे, काही पुरावे असतील सादर करा, अन्यथा न्यायालयाचा वेळ वाया घालू नका.
माननीय न्यायाधीश, मी आता जे पुरावे सादर करणार आहे त्याने हे सिद्ध होईल खून झाला आहे, पण तो हर्षदने नाही, कोणी दुसऱ्याच व्यक्तीने केला आहे. कोणी कितीही हुशार असला तरी तो काही ना काही पुरावे मागे सोडूनच जातो. माननीय न्यायाधीश, मी जे पुरावे सादर केले आहेत कृपया करून ते काळजीपूर्वक पाहावे अशी विनंती करते. खरा आरोपी हर्षद नाही, इन्स्पेक्टर नीता वारे आहेत. हो, नीता वारे.
वेळ बीड लागले काय तुम्हाला?
त्याचं काय, इन्स्पेक्टर वारे आणि तो मृत व्यक्ती दोघेही त्या पॉलिटिशियनसाठी काम करत होते. ज्या रात्री खून झाला त्या दिवशी हर्षदच्या घरी तो गुंड एकटाच नाही गेला, दोघेही एकत्र गेले होते. वारे मॅडम बाहेरच थांबल्या होत्या. तो गुंड एकटाच आतमध्ये गेला. त्या गुंडाची आणि हर्षदची तीव्र झटापट सुरू झाली आणि त्याच वेळेस लाईट गेली. इन्स्पेक्टर वारेने त्याचाच फायदा घेतला आणि त्या आत आल्या. जमिनीवरच पडलेल्या चाकूने त्यांनी स्वतःच्याच माणसाची हत्या केली आणि पुन्हा त्या बाहेर गेल्या. साधारण एक 5-10 मिनिटाचा वेळ गेला असेल आणि त्या पोलीस अधिकारी म्हणून पुन्हा आत आल्या. हर्षदला अटक केली.
वा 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 वा, छान छान छान, काय स्टोरी आहे. माननीय न्यायाधीश, जर मृत व्यक्ती इन्स्पेक्टर वारेंचाच माणूस होता तर त्या स्वतःच्याच माणसाला कशाला मारतील? त्याचा त्यांना काय फायदा?
काय फायदा? याचसाठी मी ते पुरावे सादर केले आहेत.
की त्यांचा काय फायदा. वारेंना वाटलं खुनाच्या आरोपाखाली हर्षद फासावर जाईल आणि त्यांच्या पॉलिटिशियन बॉसला ते घर सहज बळकावता येईल. पण त्या विसरल्या, सत्य कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते आपोआप वर येतच. इन्स्पेक्टर वारेंचा हा सगळा कट समोरच राहणाऱ्या मुलाच्या डान्स करत असताना मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाला, जो मी न्यायालयासमोर आधीच सादर केला आहे. याशिवाय फिंगरप्रिंट रिपोर्टमध्ये दिसणारे बोटांचे ठसे हे नीता वारे यांचेच आहेत. यावरून हे सिद्ध होत आहे की हर्षद निर्दोष आहे आणि खऱ्या आरोपी नीता वारे आहेत. तर मी न्यायालयाला अशी विनंती करते की हर्षदला निर्दोष मुक्त करार करून इन्स्पेक्टर नीता वारे यांच्यावर खटला सुरू करावा. याचबरोबर मी माझा युक्तिवाद संपवते. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील विचारू शकता. Thank you.
No further questions.
सर्व साक्ष, पुरावे आणि युक्तिवाद ऐकून कोर्ट असा निर्णय देते की खून इन्स्पेक्टर नीता वारे यांनी केला आहे, हर्षद गावंडने नाही. त्यामुळे कोर्ट हर्षद गावंडला निर्दोष करार करून मुक्त करण्याचा आदेश देते. याचबरोबर कोर्ट नीता वारे यांना दोषी धरून तातडीने त्यांच्या नोकरीवरून निलंबित करण्याचा आदेश देते आणि न्यायालय असे सूचित करते की त्यांच्यावर खुनाचा खटला दाखल करावा. कायदा फक्त शिक्षा देण्यासाठी नसतो, तर समाजाला समजून घेण्यासाठी पण असतो. ही केस कोर्टासाठी एक धडा आहे. न्याय म्हणजे कायद्याचा शब्दशः पाठपुरावा नव्हे, तर सत्याचा शोध घेणे देखील आहे. This court is adjourned.